खरंच पुण्यात पुरंदरमधनं विमान उडणार का आणि ते अंदाजे कधीपर्यंत उडणार?
बघा, देशात कुठेही विमानतळ करायचं असेल तर जागा ही राज्य सरकारनेच द्यावी लागते. कुठेही देशात तुम्हाला विमानतळ करायचं आहे तर आज जेवढी विमानतळ झाली ती सुद्धा आणि इथून पुढे सुद्धा राज्य सरकारने जागा दिल्यानंतर पुढचं काम आमचं असतं. आता पुरंदरच्या विषयात खूप सकारात्मक सगळी प्रक्रिया सुरू आहे. बघा, देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये 14 ते 19च्या काळामध्ये प्रथम कल्पना देवेंद्रजींची, त्याच्यानंतर त्यांनी खूप प्रयत्न, जागा निश्चित झालं, सगळं झालं, त्याच्यातल्या तांत्रिक आणि कायदेशीर बाबींची पूर्तता झाली, पण नंतर सरकार बदललं, शेवटी त्यांचा दृष्टिकोन काय होता, जागा बदलायचा निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये ही का जागा ती जागा काय नेमकं त्याच्यात खूप दिवस गेले. पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि त्या काळामध्ये शिंदे साहेबांनी नंतर देवेंद्रजी, या सगळ्या काळात पुन्हा पुरंदरच्या विमानतळाच्या प्रकल्पाला चालना मिळाली. आणि मला असं वाटतं की आता प्रत्येक गावामध्ये एक उपविभागीय अधिकारी दर्जाचा अधिकारी नेमलाय, नोटिफिकेशन झालंय, भूसंपादनाच्या त्या मला वाटतं इंडस्ट्रियल झोन त्याचा डिक्लेअर झालाय, भूसंपादनाची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. थोडे थोडे काही विषय असतील, अडथळे असतील तर मुळात भूमिपुत्रांना न्याय देणे, कुठल्याही सरकारची तीही भूमिका आहे की कुणालाही भूमिपुत्राला त्याचं नुकसान होणार नाही, त्याला न्याय दिला पाहिजे. आणि त्याच्यातनं हे विमानतळ निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, राज्य सरकारचं भूसंपादन आता प्रक्रिया इतकी वेगाने चालू आहे. मला पुरंदरचं विमानतळ जे आहे ते फार दिवस काय लांबेल असं दिसत नाही. एकदा भूसंपादन झाल्यानंतर मग ते विमानतळ ते मग यायनी करायचंय की ते कुठं पीपीपी मॉडेलवरती करायचंय का एमएडीसीनी करायचंय याचा निर्णय होईल, पण आधी भूसंपादन. आणि मला आता जे दिसतंय की इतका वर्ष फक्त चर्चा चर्चा होती, पण आता प्रत्यक्षात काम खूप वेगानं सुरू आहे.